भरली वांगी बनवण्यासाठी मी 7 ते 8 वांगे असे स्वच्छ धुवून घेतलेले. वांगे कापायचे नाही कारण त्याच्यामध्ये टॉक्सिन उतरून ते काळे पडतात. यासाठी आता आपण सगळ्यात आधी वांग्यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा. भरली वांगी मसाला बनवण्यासाठी मी शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला आहे. त्यामध्ये आता घालणार आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर यात टाकायची थोडीशी हळद, पाव चमचा हळद घेतली आहे. याच्यानंतर यात टाकायचे आहे थोडेसे तेल. यानंतर यामध्ये घालायचे आहे तेल, थोडेसे तेल मी यात घातले आहे. यानंतर यात टाकायची कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर मसाला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. एक घट्टसर असा गोळा तयार होईपर्यंत मसाला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मसाला छान वांग्यामध्ये भरला जातो. अशा प्रकारे घट्ट गोळा तयार होतोय. अशा प्रकारे एका वांग्यामध्ये मी मसाला भरून दाखवला आहे. खूप छान मसाला यामध्ये बसतो. आता अशाच प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला दाबून दाबून भरून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतला आहे. तेल टाकल्यामुळे खूपच छान मसाला घट्ट असा वांग्यामध्ये दाबून दाबून बसतो, त्यामुळे तेल नक्की घालायचे. चला आता भरली वांगी बनवायला घेऊया. सगळ्यात आधी मी गॅसवर कढई ठेवून त्यात तेल घातले. आता यात घालणार आहे कांदा. त्याच्या आधी यात ठेचलेला लसूण घालायचा आहे, याने भाजीला खूप छान चव उतरते. लसूण थोडा परतून झाल्यानंतर कापलेला कांदा टाकायचा आहे. आता लसूण आपला थोडा परतून झाला आहे. यानंतर एक कांदा यात टाकलेला आहे. कांदा पण छान परतून घ्यायचा. कांदा थोडा परतत आला, लालसर रंग आल्यानंतर यात सुके मसाले घालायचे. कांदा आपला लालसर रंगावर छान परतून झालाय. आता यात मी टाकते अर्धा चमचा लाल मिरची पावडर. मसाल्यामध्येही आपण मिरची टाकली आहे, त्यामुळे आता अर्धा चमचा मिरची टाकायची. यानंतर थोडीशी हळद टाकली आहे. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर आता यात 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, पुन्हा परतून घेऊया. आता या स्टेपला यात जाणार आहे भरलेले वांगे. अशा प्रकारे मसाला बनवून जे आपण वांगे भरले होते ते यात एक एक करून टाकायचे. आता हे वांगे 5 मिनिटं तेलात परतून घ्यायचे.
वांगे मी तेलात छान परतून घेतलेत. आता यामध्ये जो उरलेला मसाला होता तो यात टाकायचा आहे. हा मसाला टाकल्यानंतर वांगे पुन्हा परतून घ्यायचे. वांगे 5 मिनटं परतून झाले की यानंतर यावर झाकण ठेवून 5 मिनटं वांगे वाफेवरच शिजू द्यायचे. आता यावर मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवते. आता 5 मिनिटांनंतर मी झाकण काढून बघते. खूप छान वांगे आपले झालेले दिसत आहे. अशा प्रकारे वांगे वाफेवर शिजवले की सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर वांग्यामध्ये उतरतो. आता यात मी थोडे पाणी घालणार आहे. आता पाणी टाकल्यानंतर 10 मिनटं वांगे छान शिजू द्यायचे. आता मी झाकण काढून बघते. वाव, खूपच छान असे वांगे आपले तयार झालेले. Apratim Mejwani Marathi YouTube चॅनलच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, याने सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. वांगे मला खूप घट्ट वाटत होते, त्यामुळे थोडे पाणी टाकून मी पुन्हा भाजी थोडी शिजवून घेतली आहे. आता सर्व करूया. भाजीला आता छान उकळ फुटली आहे. आता यात मी थोडी कोथिंबीर टाकते. यात कोथिंबीर भरपूर टाकायची, कोथिंबीरचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान येतो.
भरली वांगी आता इथे आपली तयार झाली आहेत. पुन्हा